Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून म्हणजे 5 ऑगस्टपासून जे आहे श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे 6 ऑगस्ट आणि 6 ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला पहिला मंगळवार. हिंदू धर्मामध्ये आठवड्यातले प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित आहे आणि मंगळवार हा महादेवांच्या 11वे रुद्र अवतार म्हणजे बजरंगबलींना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील मंगळवारी बजरंगबलीच्या पूजेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही पूजा केल्यामुळे आपल्यावर प्रभू रामचंद्रसुद्धा प्रसन्न होतात. आणि जर या दिवशी आपण कर्जमुक्तीकरता काही विशेष उपाय केले तर आपलं मोठ्यात मोठं कर्जसुद्धा फेडण्याकरता आपल्याला अनेक मार्ग हे मिळणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मसूरच्या डाळीचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे, संकट आहे, दुःख आहेत ते सर्व दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये कर्ज असेल तर हा उपाय तुम्हाला आवर्जून उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं हे महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येणारा मंगळवार हा अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रहाचा जो दोष असतो किंवा मंगळाचा दोष असतो तो दूर करायचा असेल तर तुम्हाला आवर्जून या दिवशी काही प्रभावी उपाय हे करायचे असतात, कारण मंगळ हा खूपच महत्त्वाचा ग्रह मानला जातो. कुंडलीत मंगळ दोष असेल तर विवाहात अडथळे येतात. मंगळ ग्रहाला ग्रहांचा सेनापती म्हटलं जातं. मंगळ हा हिंसक स्वभावाचा ग्रह मानला जातो. ग्रहशक्ती, ऊर्जा आणि धैर्याचा कारक मानला जातो. मंगळ ग्रह मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे. मंगळ दोष असलेल्या व्यक्तीने मंगळवारी व्रत ठेवावे. जर तुमच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर वैवाहिक जीवनात काही कलह निर्माण होईल. याशिवाय मालमत्तेबाबत वाद होतात. मंगळ दोष असलेल्या व्यक्तींना रक्तासंबंधित आजार होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर कोर्ट कचेरीच्या खटल्यामध्ये तुम्ही अडकू शकता. तुमच्यामध्ये आत्मविश्वास आणि धैर्याची खूप कमतरता असते. त्याचबरोबर तुमच्यावर कर्ज होण्याची सुद्धा शक्यता असते. जर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा जर अशा प्रकारच्या काही समस्या असतील तर तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे.
हा उपाय आपण उद्या मंगळवारच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आणि आता हा उपाय आपल्याला कुठे करायचा, तर हा उपाय प्रयत्न करून तुम्ही शिवमंदिरामध्येच करा, कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये ह्या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेवांचा वास होत असतो आणि जर आपण तिथे जाऊन काही उपाय केले तर त्याचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक तांब्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आणि त्या तांब्यामध्ये आपल्याला जे पाणी भरले त्याच्यामध्ये थोड्याशा लाल फुलाच्या पाकळ्या टाकायच्या. त्याचबरोबर आपल्याला एक वाटीभर मसूरची डाळसुद्धा घ्यायची. ह्या दोन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला एक धारेने हे जे जल आहे ते अर्पण करायचं आहे शिवलिंगावर. अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही जी मसूरची डाळ आपण घेऊन गेले ती सुद्धा आपल्याला संपूर्ण शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून महादेवांना आपल्या मनातली इच्छाही बोलायची. जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल, तुमच्या डोक्यावर मोठ्यात मोठं कर्ज झालं असेल आणि ते कर्ज फेडण्याचं तुम्हाला मार्गच भेटत नसतील तर तसं आपल्याला महादेवांना मनोभावे बोलायचं आहे किंवा तुमची इतरही कोणती मनातली इच्छा असेल ती आपल्याला तिकडे बोलायची. आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला 21 वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं मोठ्यातलं मोठं कर्जसुद्धा फेडलं जातं. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.